शिव फुले शाहू आंबेडकर विचार प्रबोधिनी ही वैचारिक परिवर्तनाची चळवळ आमच्या बहुजन समाजामध्ये पोहोचण्यासाठी म्हणून इथं आज मीटिंगचं आयोजन करण्यात आलेलं होत या संघटनेच्या माध्यमातून बहुजन समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न राहणार आहे ज्या ज्या ठिकाणी बहुजन समाजाचे हक्क हिरावण्याचा प्रयत्न शासनाकडून होणार आहे त्या ठिकाणी त्या अन्यायाला प्रतिबंध करण्यासाठी रस्त्यावर उतरण्या उतरावं यासाठी सर्व समाजाचं संघटन करणे हा या शिवशाहू फुले आंबेडकर या संघटनेची भूमिकाच सामाजिक संघटनाची आहे सर्वप्रथम आम्ही चर्मकार समाजाचं संघटन दिल्लीपर्यंत जाण्यासाठी आणि दिल्लीचे स्वप्न पाण्यासाठी गल्लीमध्ये आपला पाठिंबा असला पाहिजे दिल्ली आ, गल्ली आपली स्वच्छ झाली पाहिजे यासाठी आमचा समाज आम्ही एकत्र आणला पाहिजे हा एक पहिला उद्देश घेऊन आम्ही आमच्या समाजापासून हे काम सुरू केलेलं आहे आणि याच्या पुढे सर्व समाजाचे संघटनांचे प्रतिनिधी आम्ही बोलून त्यांच्यामध्ये हे विचार परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि हे शिव शाहू फुले आंबेडकर यांचे विचार संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या विचारावर चालून आम्हाला जो अन्याय होतोय समाजामध्ये आज समानतेचा अधिकार नाकारला जातोय तर आम्हाला सन्मान आमचं सन्मानाचं जे जगणं आहे ते जगणं आमच्याकडून हिरावून घेतलं जात आहे त्याला वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न केला जातोय सामाजिक विभागाचा जो निधी आहे तो इतरत्र वळवला जातोय आमचा जो विकासासाठी लागणारा निधी दुसरा कुठेतरी देऊन त्याला जेवढ्या बाटल्या जात आहेत तर ह्या अशा घटना ज्या घडत आहेत एक उदाहरण म्हणून सांगितलं जात आहे अशा घटना वाच ठेवणे त्याला विरोध करणे सर्व समाजांना सोबत सबस घेऊन रस्त्यावर उतरणे आणि त्याच्या माध्यमातून पुढे जी काही म्हणजे सत्तेमध्ये जाणारी मंडळी आहे ती आमची मंडळी ह्या विचाराची मंडळी सत्तेमध्ये पाठवण्याचा हा हेतू आमचा राहणार आहे हा निधी वळवा म्हणून समाज कल्याणच्या यावा आणि त्या उद्देशाने आपली त्या आंदोलनात्मक भूमिका असेल काही प्रयत्न असतील आज तरी संघटना प्राथमिक अवस्थेत आहे संघटनेची बांधणी चालू आहे संघटनेची बांधणी झाल्यावर निश्चितच मी सांगितलेल्या उद्देशावर त्याचं कारण होणार आहे सध्या प्रबोधन